मारून खेळतात तर मला म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल चाचा यो माणूस इकडं पोलीस स्टेशन मध्ये कसा आलेला आहे तर सांगत काय झालंय आपलं वेट क्लाउड बँक आहे ना त्याच्यावर दरोडा पडलाय त्याचा मी एकमेव पुष्कर शोत्री सासकीदार आहे काय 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 पुष्कर शोत्री सासकीदार आहे मी म्हणजे नाही का म्हणजे समोर गुन्हा घडतो लफरी घडतात तो डोले नाही बघतो जो माणूस असो तो तुम्हाला प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असं म्हणायचं आहे का तो मी काय हे बोललय सदा फुली एक मिनिट सदाफुली प्राजक्ता प्राजक्ता नाव आहे माझं प्राजक्ताचा फुल दगाबाज प्राजक्ताचा फुल दगाबाज म्हणजे कस फुलाचं झाडाचं जे मूल असतं का नाही ते जरी आपल्या कंपाऊंड मध्ये असलं तरी फुलं शेजारच्या कंपाऊंड मध्ये पडतात एकदम म्हणजे थोडक्यात काय तर या मी दरोड्याचा साक्षीदार आहे पोलिसांना आपण मदत केली पाहिजे म्हणून आज मी इकडं आलेलो आहे तर कोणतरी यारा माणूस येणार आहे ते चोराचं चित्र करायला यार्रा माणूस बघूया कोणतो लेकर एक बुर्जी भाऊ सांगा जाम भूक लागली हो हा नमस्कार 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 आपण अरुण कदम आपण नाही मी एकता सारुण कदम आहे <laughs> नमस्कार तू कोण एक मनाने काय माहिती ना नाही मी अंशुमन विचारे हा स्केच काढायला आलोय अच्छा म्हणजे तुम्ही <laughs> चित्रकार पेंटर आहे चित्र पेंटर कोण चित्रकार पेंटर कोण आहे चित्रकार वेगळा पेंटर वेगळा आणि कारपेंटर एकदमच वेगळा सांगतो हिरो वेगळा ऍक्टर वेगळा आणि गौरव मोरे एकदमच वेगळा आला असं असं काय आज म्हणजे लक्षात आलं तू तुम्हाला माहिती नस करतो आपण काम सुरू करूया हो काम करू प्लीज ah, काम सुरू सांगा मला चेहरा कसा होता सांगा हे बघा असा होता हे हे काय हे काय तुम्ही बोला चेहरा कसा होता कसा baa... okay. होता म्हणजे म्हणजे आकार कसा होता गोल होता उभा होता कसा होता गोल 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 होता गोल ओके गोल उभा उभा होता उभा गोल गोल उभा होता बरं कन्फर्म गोल की उभा म्हणजे ना गोल उभा होता अंडाकृती होता ओके अंडा भुर्जी तर मी खात होतो इराणीच्या समोर बसून अंडा भुर्जी पाहतो तिकडे मी खात होतो ते फालतूगिरी बंद करा मी विचारलं अंडाकृती होता का एवढंच विचारलंय की नाही म्हणजे काय होता की नाही ठीक आहे अंडा कृती होता रंग रंग कसा होता सांगा हा रंग म्हणजे जांभला होता असा डार्क असा डार्क जांभला होता अरे माणसाचा चेहरा जांभळा कसा असेल रोज चेहरा कुठं त्याचा टी शर्ट जांभला होता असा डार्क अरे मी पेन्सिलने स्केच काढतोय मी टी शर्टचा रंग विचारेन का चेहऱ्याचा रंग मला असं विचारायचं <coughs> चेहरा गोरा होता काळा होता की गहू वर्णीय होता गहू वर्णीय बर... अरे हा हा त्याच्या मेन मेन म्हणजे त्याच्याबरोबर दोन जे पार्टनर होते ना ते दोन पार्टनर होते एक तांदूळ वर्णीय आणि दुसरा नाचणीय वर्णीय होता <laughs> बँक लुटायला गेले की गिरणी लुटायला गेले होते हाल आपण एकावरच कॉन्सन्ट्रेट करू हा ओके चला मला अजून त्याबद्दल सांगा हा म्हणजे डोले एकदम असे असे बारीक होते ओके okay. हा नाक नाक अच्छे, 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 नाक अच्छा असं असं मोठं नाक होत आणि आणि तीन भुया होत्या तीन तीन भुया होत्या अगं मत तीन भुया कशा असतील अरे हाय तुम्हा सर्या म्हणजे डोलेच्या वर दोन नाकाच्या खाली एक कोण आहे <laughs> अरे अरे याला मिशी मिशी मूर्खा हा मी आपल्या ते कोण आहेस तू तुझी भाषा सुधारू की चित्र काढू मी तुम्ही ठरवा मला काय मला आहे मस्त एकदम फ्री आहे पहिलं दुसरंच करतो बरोबर अजून सांगा बरोबर हा म्हणजे ओठ बघा असं गुलाबी ओठ होते एक, एक मिनिट असे गुलाबी असे ओठ होते ओके हा हा आणि असं चेहरा असं लांब होता <laughs> होतंय का होत पण म्हणजे एक <laughs> <सब ना करना। laughs> <थालते मत> <laughs> शेपटी okay, okay. शेपटी अरे मग तो माणूस नाही कुत्रा असेल आणि <laughs> कुत्रा दरोडा कसा टाकेल मग कुत्र्याला शेपटी असते हो का वाचा कुत्र्याला पौका असतात तो बोलतो <prueba> <आच्चोरेगों। laughs> अरे ती कोंबडी माकडा ते हे काय मुला संकल्पना घेऊन जन्माला आलायस तू हा कसा मोठा झालास तू शाळेत गेला होतास की नाही हा मग गेलो होतो ना हा शाळेत गेलो होतो आता मला एक सांग शेपटी कुठे काढू डोक्याला कुठे काढू डोक डोक्याला हा हा सेम मग डुकरा यायला वेणी म्हणतात वेणी म्हणजे दरोडेल बघ बघू ठीक एकदम करेक्ट क्या बात आहे थँक्यू सर हॅलो हे चित्र मी घेतो आपण दुसरं काढू म्हणजे ते परवा माझ्या मेवणीचा वाढदिवस आहे ना तिला बर्थडे गिफ्ट देण्यासाठी हे चित्र मी तुमच्याकडनं काढून घेतले बघा अरे हे चित्र तू मेवणीसाठी काढून घेतलं मेवणीसाठी मी मूर्ख मूर्खा म्हणून काढतोय काय ना आलाय आलं मोठा क्लू मिळालाय का तुझ्या मेवणीला मिशी आहे काय माझ्या बायकोला पण मिशी आहे एकदम तलवार कटाची अरे कशाला लोक बाकीकडे शोधतायत एलियन इकडेच आहे काय चाललंय जगामध्ये काय फालतू विचार हे घ्या बुरुजी भाऊ घ्या लवकर काढा तिकडे साहेब भडकले सांगायला रेखा चित्र लवकर काढा ऐका ना लवकर मला आवरण सांगा मला जाम भूक लागली सकाळून काय खाल्लं नाही एकदा चित्र काढून दिलं ना की टेन्शन राहणार नाही साहेब जाम चिडलेत मला काय आठवत नाही मेंदूवर ताण पडलंय माझ्या खरं तर मेंदूवर बॅन पण आणलं पाहिजे तुमच्या कळलं का कळलं का तुम्हाला प्लीज सांगा ना इथे मरमर करतोय मला एकदा चित्र काढू दे मी गेलो मला दुसरी काम आहे तो प्लीज मल, मला बुर्जी खायचे <laughs> म्हणजे <laughs> मी त्या दिवशी मी बुर्जी खात होतो ना दरोड पडला तर मी आता बुर्जी खाली तर म्हणजे सगळं आपोप आठवत पण बुर्जी खायचे <laughs> अरे मी सकाळपासून काय खाल्लं नाही रे <laughs> अरे मला भूक लागली मी मायटी मागवले हरकत नाही माझं काय असं काही नाही खाली तर तसं मला काय आठवणार नाही खा डोकरा खा खा एकदाचा खा एकदाचा बरं तिकडे हाय लवकर सांग मला कुठं कुठं राबवले म्हली खा दे तोंड घास खा <सकति> ने कि ने ऐ... ने वा, ने दे किती बा म्हली बरी आहे एक नंबर नाही मग नाही जाऊ दे तुम नका क्या बा एक नंबर पाणी देऊ पाणी थोडस आपी पाणी पी बुरजी खा बरं मेला पण लवकर सांग काय ते मला भूक लागली यार वा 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 क्या बा त बरं वाटलं जाम जाम जा, जा, आता मला सांगा काय काय कसा होतो माणूस हा म्हणजे हो तो माणूस आणि तुम्हाला सांगतो ना म्हणजे मला कायच आठवत नाही हा म्हणजे ऍक्च्युली ह्या भुर्जी पावची त्याची काही विशेष गरज नव्हती <laughs> हा ऍक्च्युली म्हणजे तसं मी तर खाल्ले ना <laughs> एक एक डुलकी मारू थोडस आठवत नाही अरे डुक मला भूक लागली आहे माझा बुरजी पाव तुला दिला आणि दुसरा आता आठवत नाही चित्र मला दिसत नाही सारखे कि समोर येत आहेत तू सरळ सांगा ना मी खून करून नाही सर सांगा यार कधी पासून फालतू कधी झाली तुझी मला तर नाही सांगता येणार मी चित्र काढतो मिस कधी काढता तू काढणार मी काढणार तुला येतं काढता रे लहानपणापासून म्हणजे मला बक्षीस पण भेटत बघा बघा झालं हा झालं झालं चित्र एकदम यो माणूस आहे तो गोल दोन छोटे गोल हा तो दरोडेखोर <laughs> दरोडे खोर माणूस दरोडे खोर हाय हा त्या बापाने असं काढलेला दरोडे खोरच चित्र हे काय अरे बच्चा यो <laughs> ता? <laughs> रे योच माणूस आहे अरे कुठे आहे डोळे कुठे आहेत तोंड कुठे आहे नाक कुठे आहे कान कुठे त्याचे अरे बच्चा रे कान कसं असणार त्यांनी हेल्मेट घातलं होतं तो डोळ्याच नाही अरे भिकार्या मागापासून मारतोय मी मारतोय मी